या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मी त्यांना हायबीम लावली, आता त्यांनी अप्पर डिप्पर मागतायत, पहा तुम्ही. तर अशा प्रकारे त्रास होतो. तर सिंगल रोडवरती आपण ज्यावेळेस पांढऱ्या लाईट्स आणि हायबीमवरती गाडी चालवतो त्यावेळी काय त्रास होतो तर त्याच्याविषयी बोलणार आहे. आणि याच्यात एक ट्विस्ट आहे मित्रांनो, या ज्या आता 2-3 ज्या गाड्या आहेत याच्यामध्ये, तर त्या पूर्ण परमिट गाड्या आहेत. तर परमिट गाड्यांना अशा पांढऱ्या लाईट्स लावू नका मित्रांनो, आपला प्रवास हा जास्त असतो. हे पण पाहू शकता तुम्ही, ही परमिट गाडीच्या समोरून येणारी हे का परमिटच होती. तर परमिट गाडीला जर तुम्ही जास्त वेळ जर ड्राईव्ह करत असाल तर तुम्ही जास्त लोकांना त्रास देता. प्रायव्हेटवाले तरी 8, 10, 20 किलोमीटर चालतात फक्त. आता हे थारवाले भाऊ होते, त्यांनी पण किती लावले होते बघितलं तुम्ही पांढऱ्या लाईट. तर याच्यावरती मात्र खरंच बंदी आली पाहिजे. बंदी आल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला प्रवास करताना जे डोळ्यांना त्रास होणार आहे, हे पण परमिटच गाडी होती, तर जो त्रास होणार आहे मित्रांनो, तर तो त्रास आपला कमी होणार आहे. तर त्याच्यासाठी थोडंसं आपण सर्वांनी जर या गोष्टीचं जर तारतम्य बाळगलं की आपण पांढरी लाईट्स गाड्यांना नाही लावणार. आणि होतं काय मित्रांनो, पांढऱ्या लाईट्समध्ये तुम्हाला समोरून येणारी पिवळी लाईट जर हायबीम लावली तर पांढऱ्या लाईटमध्ये तुम्हाला काहीही दिसणार नाही आहे, का तर ते तुमचा प्रकाश पूर्ण अडवला जातो. पिवळी लाईट असल्यामुळं पांढऱ्या लाईटच्यामध्ये तो प्रकाश हेवी होतो. कधीही तुम्ही जास्त करून लो बीमवरतीच गाडी चालवायची आहे. जेव्हा तुम्हाला टर्न असेल, जेव्हा समोरची सिच्युएशन तुम्हाला असं वाटत असेल की काही दिसत नाही आहे, त्यावेळी तुम्ही हायबीम वापरू शकता. आता ही पण पहा, परमिटच गाडी आहे, तरी परमिट गाड्यांना शक्यतो पांढऱ्या लाईट्स लावू नका, फार रिस्की असतात.